Audio Jungle. Audio Jungle.
ती कोळी पण
अच्छी गेंदबाजी और
कोळी.
खुद को देख लिया था वहां पे।
अरे बाबा, बसले घरात एवढे सगळे ये.
क्रीज का इस्तेमाल कर रहे थे, लेकिन
गाडीमध्येच ठेवले.
काढणार ना.
जरा घे जरा बसून फिरू नको. अरे, इकडे तिकडे फिरू नको हो.
असलं काय
अभी
आणि त्यांची ते हे पण झालं असेल ते.
स्पॉटलाइट शाकिर अली.
हा. खेळतायतच बघ कसे.
की जरूरत है बांग्लादेश में अपनी तरफ से. रूप देखिए, यहाँ पे ऑफ साइड का अच्छा शॉट लगाया है.
एक
चीज समझ नहीं आई.
हा बाबा पण.
अक्सर आपको मौका मिलता है जब आपको अपनी काबिलियत पे शक हो, जब आपको लगता नहीं है कि आप फ्री सिंगल्स निकाल सकते हैं, खास करके ऐसे गेंदबाज जो दोनों तरफ गेंद को हिलाते हैं. इसी वजह से टीम में है, क्योंकि रन तो नहीं है।
काही दिसत नाही.
ऐसे वो गेंदबाजी कर सकते हैं, लेकिन गेंदबाजी कमाल की की है. जीत का अनुमान 31%, ये मिडवे में 71, माफ कीजिए, मिडवे में ये रिकॉर्ड है. और देखिए, टी20 घूम जाएगा, आपको दो अच्छे ओवर में अगर बांग्लादेश ने रन बनाया तो वो बदल जाएगा, लेकिन उसके लिए आपको अच्छी
काय?
तिकडे इकडे कुठं?
ए, देवांच्या पाया पडायला वाटत.
अरे, भूत देवांजवळ कसं जाईल? घाबरेल ना.
पोर आला घेऊन परत.
नया नया है बेटे, तू नया नया है बेटे, मैंने खेल पुराने खेले हैं, मैंने खेल पुराने खेले हैं.
जा, हळूहळू जा.
गॉगल लाव, गॉगल लाव, आता गॉगल लाव, गॉगल लाव. अरे, गॉगल लाव. ए, जियान, जियान.
जियान कुठं आहे?
जियानला काय नाही.
अरे, जियान पण काहीतरी झालेलं ना.
गॉगल लावायचा. हा,
ये पुढं. म्हणजे
तिकडे हर्षला घे. हर्ष शाळेत जात नाही हर्ष.
एक बॉल सहा पाहिजे होत्या.
नाही मारला.
एक मारला.
उठल्यावर सकाळी.
नाही उठत.
या भूताला माणसं.
शेवटच्या बॉल.
ए अरे छोकरी जी आहे ती बावलेटा.
काढलं.
भूताला पण घेतला.
काढलं. दात दिसतंय पण.
ए, तुम्ही पण का गं?
अरे ती जतीन दिसत नाही. जतीन.
तिला काय हे बी द्यायचं ना?
तोंड दाखव बोललो.
मॅडमची पर्स बघ असेल.
आणि पर्स बघ. आता पर्स पण बघ.
ए, हिचा फोटो पाठवा मॅडमला.
गंगूबाई गंगू.
कुठला रोल आहे पण आम्हाला रोल नाही समजला. इंड गुंड.
इंड गुंड गुंड काय? ए, आणखी तुझ्या हातात ती पॅकेट पिशवी आहे ती दे ना मला.
कोण राहिलं?
तिथंच थांब.
आधीच नाही परत कोणाला द्यायला.
चांगला बांध रे भूताला, जो टाकायला होईल.
चप्पल वाचली शेतावरची.
जरा इकडे बघा, इकडे बघा.
सगळ्यांचे पाय बिय पडून घ्या.
सगळे आमच्या पाया पडा.
अरे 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 कोण आहे?
हा घाबरते बघ इथे.
मला बरोबर आठवतं. लाईट लाव. तेव्हा तो घाबरला आता.
धर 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 त्याला धर.
वर वर.
लय घाबरत.
इकडे.
तर मंडळी, मी आहे आता आमच्याच गावातील तुपे परिवार जे तिथे जी त्यांचे नवरात्र असतं तिथे, तर तिथे कार्यक्रम चालू आहे फॅन्सी ड्रेस आजचा. तर तिथे आम्हाला व्हिडिओ करायला सांगितलेला होता. आपलेच सबस्क्रायबर फॅमिली आहेत सर्वही आणि ते दादा मुंबईला राहतात, निलेश तुपे दादा. तर त्यांनी सांगितलं होतं की दादा आमच्या इथे पण व्हिडिओ करा, म्हणजे आम्ही मुंबईला असल्यावर असतो तर त्यामुळे आम्हाला गावचे व्हिडिओ बघायला भेटतील आणि ते आपले गावचे व्हिडिओ रेग्युलर बघत असतात. तर इथे आता फॅन्सी ड्रेसचे कार्यक्रम चालू आहेत, पण मी आवाज बंद केला आहे कारण काही कारणास्तव मी आवाज हा जो बंद केलेला आहे गाण्याचा. तुम्ही प्रॉब्लेम काय आहे तो समजून जा. हे बघा, महिला खूप छान असा त्यांच्या मनातला जो गाण्यावरती जो डान्स आहे त्या करत आहेत आणि एकदम उत्साह आहे त्यांच्यामध्ये. त्यांच्या महिलांमध्येच असं नाही मी सांगू शकत, सर्व ती फॅमिली आहे ती उत्साही फॅमिली एकदम. मी येणार व्हिडिओ करायला असं त्यांना समजतात, त्यांनी तयारीच करून ठेवलेली होती कसं करायचं काय करायचं. आणि मग मी गेल्यावर मला त्यांनी सांगितलं की दादा असं असं आम्हाला करायचं आहे. खूप छान. ही आवड ना मंडळी, ही खरी आवड पाहिजे. आपल्यामध्ये एक आवड असते ती आणि ती मनातून आली पाहिजे. ही मला आवड आहे, ही मी करणार. जसं मला चॅनेल मी केलं काढलं आणि मला त्याच्यामध्ये आवड आहे, तसंच ही जी फॅमिली आहे ती खूप आवड आहे त्या फॅमिलीमध्ये सर्व उत्साह असतो सगळा करायचा. लहान लहान मुलांचे कार्यक्रम तुम्ही बघितलेच त्या व्हिडिओमध्ये. बघा महिला किती छान असा गरबा खेळतात इथे दाखवत आहेत गाण्यामधून. पण काय करणार, काही कारणास्तव मी तुम्हाला गाणं दाखवू शकत नाही ना, लावू शकत नाही गाणं.
म्हणून काही जी मंडळी असतात ती म्हणतात आम्हाला व्हिडिओत घेऊ नका, आम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ नका. पण जी मजा असते ती खरी ह्याच्यामध्ये आहे. आणि हे जे आपण व्हिडिओ करतो ते आपल्याला नंतर आपली पिढी आपली बघते. आता जी यांची पिढी आहे पुढची, बघा तुम्हाला लहान लहान मुलंसुद्धा इथे बसलेले दिसत आहेत. तर ती जी पिढी आहे ती नंतर बोलणारच त्यांना की मम्मी तुम्ही असे नाचत होते का त्यावेळी, मस्तच नाचत होते तुम्ही. ही ती पिढी म्हणणार की बघा आमचे मम्मीसुद्धा आमची त्याच्यामध्ये भाग घेत होती कार्यक्रमात. तेव्हाची मजा आणि आत्ताची मजा बघा वेगळी. आणि इथे सगळा महिला वर्ग बसून आहे. पुढील व्हिडिओसुद्धा येणार आहेच इथलेच. त्यांनी मला परत सांगितलं तिथल्या महिला वर्गाने की दादा उद्यासुद्धा या तुम्ही, उद्या पण आम्ही करणार आहोत साधे कार्यक्रम. म्हटलं चालेल, येईन मी. ही आवड हवी. स्वतःहून सांगण्यामध्ये ना जी आवड आहे ती खरी आवड हवी. बघा इथे आता गरबा चालू आहे. या गरबाचा शॉर्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. यांचं नवरात्र आहे ते पूर्ण फॅमिलीचं आहे. त्या नवरात्राचा देवांचा मी व्हिडिओसुद्धा त्याच्यामध्ये केलेला आहे पहिल्या मध्ये भागामध्ये. फर्स्ट टाईमला मी त्यांचा व्हिडिओ केला आहे, तो पण आता तुम्हाला दिसला असेलच, तो तिथलाच आहे. बघा किती हौशीने गरबा खेळत आहेत. माणसाच्या मनामध्ये हौस पाहिजे, हौस असेल तरच पाऊस पडतो ना. मग नाही तर काही जण असे असतात की नको नको बंद करा, आमचा व्हिडिओ घेऊ नका, टाकू नका, व्हायरल होईल, पुढे जाईल, लोक हसतील. पण नंतरची पिढी, तुमची जी पिढी आहे तीसुद्धा तुम्हाला बघणारच आहे. आता बघा भूत आलंय, हे पहा बघा, इथे फॅशन शोसारखा कार्यक्रम आम्ही केलेला होता काल. हे पहा भूत, हे बघा मराठमोळी. हे जे आता भूत आलं आहे त्यांनी खरोखर एक नंबर काढला असेल बहुतेक. बघा हे बघा, एक भूतच जास्त होती काल. एक मराठमोळी साडी.
गंगूबाई.
या गंगूबाई बघा. आणि हे जी फॅमिली आहे तुपे परिवार, त्यांचा उत्साह फक्त नवरात्रातच असतो असं नाही, त्यांचा उत्साह गणपतीमध्ये सुद्धा असतो. 5 दिवस गणपती असला की धमाल असते त्यांच्याकडे. तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे, काटवटचा, गौरींच्या ह्याच्यातला, तो तिथलाच आहे, इथलाच. बघा परत आता गरबा चालू झाला. महिला वर्ग आणि पुरुष वर्ग गरबा बघण्याचा आनंद घेत आहेत. कालचा कार्यक्रम खूप सुंदरच झाला.
अगदी गाण्याच्या ठेक्यावरती नाचत आहेत जणू. आणि गरबा आणि कार्यक्रम त्यांचे 9 दिवस असतात तिथे. फॅमिलीच्याच देवांच्या इथे आमच्याकडे अशी पद्धत आहे की काही ठिकाणी सेपरेट असे देवांचे नवरात्र असतं, पण आमच्या गावामध्ये फॅमिलीचे देव एकत्र असतात आणि दर वर्षाला ते बदलत असतात काही ठिकाणी. तिथे नवरात्र आज ह्या नवरात्राला आमच्याकडे तर पुढच्या नवरात्राला दुसरीकडे असं असतं. वर्षावर्षाचं हे असतात, वर्षभर त्यांची सेवा करायची असते देवांची. त्याच्यामध्ये ते देवांची सेवा करायला आपल्याला खूप आनंद होतो. काही ठिकाणी ते म्हणजे असं ते हे नाही होत, म्हणजे दुसरीकडे म्हणजे जात नाहीत असे फॅमिलीमध्ये प्रत्येक घरी जात नाहीत. आता आमच्या गावामध्ये बहुतेक फॅमिली जी आहे ती खूप मोठी मोठी आहे. त्यापैकीच आपण पाहत आहात हे तुपे परिवार म्हणून आहेत ती फॅमिली. हां, आपण आता नवीन आपल्याला गिफ्ट आलेल्या सेल्फी स्टिकच्या सहाय्याने आपण आता मध्येच जाऊन गरब्याचे काही क्षणचित्र घेत आहोत.
आणि कुठून ही मंडळी एवढी ऊर्जा घेऊन येतात काय माहिती नाही. बघा ना किती ऊर्जानिशी अगदी तालात आणि ठेक्यात कसे नाचत आहेत बघा. हा आनंद हवा आणि हा उत्साह हवा आणि जी हौस आहे ती पण हवी, त्याशिवाय मजा नाही. मी म्हटलं ना मगाशी, हौस असेल तर पाऊस असेल. बघा आता हा जो मी व्हिडिओ केला, आता हे त्यांची पिढी न पिढी ते व्हिडिओ बघत राहतील ना, आणि त्यांनासुद्धा वाटेल की बघा आम्ही लहान आमच्या वेळेला आम्ही कसे गरबा खेळत होतो. त्यांच्याच मुलांना ते आता सांगणार पुढे मोठे होऊन की हा बघा आम्ही कसे गरबा खेळत होतो, तसे तुम्ही आता गरबा खेळा, बघा आम्ही कसे खेळतोय, कसे आम्ही कार्यक्रमात भाग वगैरे घेतलेत. तेच आता पुढची पिढी त्यांची बघणार ना. आता मी जर ह्याच्यामध्ये काही चुकीचं बोलत असेल तर मला माफ करा, कारण असे प्रसंग माझ्यासमोर झालेले आहेत म्हणून मला बोलावं लागतंय. आता आपण पुढील व्हिडिओकडे जाऊ.
काय ए कृपा कुठं आहे?
ती कुठं चालली?
आणि ही म्हणू
लाईट गेल्या त्या.
सगळी काय भूतच झालीत का काय? मग
त्यांना मला 1 वाजता या, म्हणजे माणसं इथं कोण नसतील.
ए जाऊ दे, मी वाटायला घेते ते वाटून पण देत नाही.
अरे वाट
तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
कधी करशील हा कधी.